हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे आमच्या शेजारी म्हणजे आमच्या मंगलमूर्तीमध्ये आमचा जो धनू आहे त्याच्या घरी साईबाबांचा भंडारा आहे. कारण तो आणि त्याचा भाऊ पालखीला चालत जात होते, चालत गेलेले होते शिर्डीला. तर ती त्यांचं त्यांची मम्मी आहे ना दरवर्षी भंडारा ते लोक तिथून चालत चालून आले शिर्डीवरनं का घरी येऊन ती तिच्या स्वइच्छेने ती भंडारा घालते, म्हणजे सगळ्यांना खूप जणांना जेवायला बोलवते. सो त्यांचं जेवण नेहमी दरवर्षी मीच करते, म्हणजे दोनशे तीनशे जणांचं असतं ते. तर या टायमाला पण सेम आहे. तर मी आता चालली आहे जेवण बनवायला. तर काय बनवणार आहे ते तुम्हाला मी सांगते आता. पुलाव भात आणि छोल्याची भाजी करणार आहे आणि तिची मम्मी लापसी करणार आहे, असं आहे. तर मला हे सगळं करायचं आहे. एक नाही म्हणताना शंभर जणांचा जेवणाचा अंदाज मी तिला दिलेला आहे. तर आता सगळ्या जणींना मी सांगितलं आहे क कटिंग चॉपिंग विपिंग करून द्या मला, नंतर मी फोडणीला घालेन. सो असं आहे. तर आता सगळेजण माझी वाट बघतायत, तर मी जेवण करायला घेईन तेव्हा तुम्हाला मी दाखवेन कशा पद्धतीने बनवते जेवण आणि पूर्ण जेवण रेडी झाल्यावर तेही सांगेन, म्हणजे प्रत्येकाचा रिव्ह्यू घेईन असं. तर चला, आजच्या भंडारा स्पेशलचं जेवण माझ्या हातचं तुम्हाला बघायचं असेल ना, एक्सायटेड आहात तर येस, माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. आणि गाईस तिथे चणे ठेवलेत उकळत, तुम्हाला दाखवेन मी उठल्यावर. आणि आता आम्ही कांदे टोमॅटो कापतोय. दोघांचे ऑपरेशन झालेल्या <laughs> डोळ्यांचे ऑपरेशन झाले ना, मी कांदे कापायला. आणि आमचे नवीन दुल्हन <laughs> हिला हिला आले, हिला झोमलाय, पक्का झोमलाय कांदा. <laughs> क्या रे, तुझे झोमरा है क्या? <laughs> प्याज झोमरा है क्या तुझे? <laughs>
कोई दूसरा बोलना है. मेरा आदमी मराठा नहीं है.
तुझे दर्द हो रहा है क्या?
अपने मराठी में जो बोलोगे मुझे समझ
नहीं आएगा ना. मैं क्या बोल रही है, ये दर्द हो रहा है ना आँख को, तो ना मैं एक बात बताऊं, ये जो छिलका है ना वो सर के ऊपर रखने का.
आग जल रहा है क्या तेरा? तेरी सास बहुत तुझे लाड तेरे तेरे
मेरा नहीं, ते, ते, तेरे सर के ऊपर रखेगी ना तो पानी नहीं आता है.
हाँ, पानी नहीं आएगा. हाँ, तेरे आँख में देखो.
तेरे सर के ऊपर है.
हाँ, फिर झोंबेगा नहीं. <laughs>
समझेगा नहीं.
सच में तेरी सास बहुत तेरा प्यार करती है, इसके लिए तेरी आंख में ज्यादा पानी आ रहा है.
अरे बरोबर है.
हाँ.
ऐसा रहता है वो.
मेरी वीडियो काय बना रही हूँ ना?
ऐसे ही तू कभी दिखेगी हम लोग को याद आएगी तेरी, इसीलिए.
नहीं.
<laughs> बाबा बाबा तोंड तिचा. गाई एवढे टोमॅटो आहेत, तर कांदे ह्याची पेस्ट करणार आहे आणि बाकीचे एवढे कांदे आहेत तुम्हाला दाखवते. हे उभे उभे करून पुलावला कट करणार आहे.
पुलावची कमी आहे दीदीच्या होतील पटकन.
हा, उभे उभे काप. त्यांचं काम चालू आहे. आणि इथे धनू बघा डेकोरेशन करतोय.
मी कांदे वाटते.
हम्म डेकोरेशन चालू आहे. धनू कितीला विकतोस? <laughs>
लाव का मिसळ?
हे धनूने हा लाव ना बाई आणि पेस्ट करते धनूची आईस. <laughs> काय अवतार चाललाय. यांचं डेकोरेशन कम्प्लीट झाल्यावर दाखवेन तुम्हाला कसं करतायत. तिथपर्यंत माझे चणे मी उकडत ठेवले, तुम्हाला दाखवते. ह्याच्यात छोल्याची भाजी करायची आहे, पण मी बॉईल करायला ठेवले छोले. हे माझा रुमाल हे बघा अजून व्हायचे आहेत. त्याच्या वरचं फेसाचं पाणी काढते इथे. मग भाजी बनवायला घेईन तर तुम्हाला दाखवेन. हे लोक कापतायत. मला काय पाणी नाही ना हात धुवायला.
हा, वाटाण्याची भाजी. सोलला बघा ना तो असं तर ताई सोलायला काकडी सोलून ठेवले नाही, बटाटा कापून ठेवलं ना
अजून सोलायचे.
सोलायचं नाही.
बटाटे सोलायचे.
त्याच्यामध्ये बरोबर पातळ पडते.
आज मसाला नाही, छोले मसाला.
एकसारखं पडतंय ना त्याच्यात.
गाजर बिजर ना, गाजर काकडी कांदा टाकून टाकला.
त्याच्याने गाजर
हा, त्याच्यानेच गोल पण मांस पातळ पण होते ना.
गोल पण
याच्यामध्ये साईज मोठी छोटी होते, त्याच्यामध्ये नाही होत. तुम्हाला वेळी लागते.
अभय पुढे ये बघ. दही टाक.
पोटावरचा भाग दाब करून करून
पहिल्याची
मला नको.
घ्या ताई, यांना का बडीशेप खाल्ली.
हा.
जेवल्यानंतर बडीशेप खाऊन बडीशेप खाल्ल्यावर सगळं
उपास नाही, जेवायचे आहे.
छोले चना मसाल्याची ग्रेव्ही बघा.
ए दही आण ग. ते तिथं तिकडे.
कोण केळ खाते?
बारीक बारीक पोरं पण आहेत मदतीला.
नाही, दोनदा मला पाचपेढीमध्ये भेटली. आता इथं नाही येत, झाली वाटतं ड्युटी. आणि भाऊ असतात ना.
ए, टोमॅटोचं जाणार आहे.
सुबह सुबह पीने का दूध, दूधी पानी पीने का अच्छा है.
म्हणजे वाळत कशाला घातलाय? देऊ का?
बोलला आपला बोका कापला ना काकडीचा करू नका.
बघा, हेच कापायचं.
मी तो बोका कापला एक दीड महिने.
अहो, तुमचीच नाही, सगळ्यांचा येतो लाईट बिल. आमच्या पण येतो.
तुला कमी येते.
दोन दोन हजार.
दहा दहा दहा
आमच्या नंबरला आले दहा हजार चालले पण.
एक महिना अकरा गेला.
तुमच्याकडे एसी बीसी तरी असेल.
एसी अजून लावत नाही आम्ही. फॅन नाही लावला महिनाभर. आता तो बोलतो बाराशे आलाय. मला सातशे आलाय. आता कधी झालं टायमावर भरायला लागतं ना. आता तो ब्लॉक होता थांबायची ना.
अभय, भाजी
आता एक
आई, भाजीला बघा कसं तर्री आली.
पहिला एकत्र होता ना तेव्हा कमी आला. मग वेगळा झाला तर मग कमी आला.
मला एक हजार
नाही म्हणताना.
पाच
सहा किलोची भाजी झाली. तर्री बघा कसली खतरनाक आली.
बिल भरायला
झाले. आता पुलाव भात घेणार आहे करायला.
शिंदे साहेबचा पैसा येणार होता, आला नाहीये.
पुलाव भात करताना तुम्हाला मी दाखवते.
एकवीसशे रुपये आम्ही सगळ्यांना वोट टाकले.
हो गया, हम जाता है, तुम लोग बाद में आओ.
लो काय झाकण, झाकण, झाकण.
काय?
हा.
टाकायची आहे काय गं?
आणि गाईज, भाजी बघा माझी कशी.
बाय टाकायची आहे.
हा, कावेरी भाजी टाकू धुवून देते. हा, टाकू नको, जरा ठेव.
थांबे जरा.
ही बघ भाई, भाजी बघा.
काय हो लीनाताई, टाकली बघ बोला.
अरे, खतरनाक. चला चला.
पहिले भाजी शिजवाल ना तुम्ही?
नाही, ह्याच्यावर व्हाईट करायचं.
म्हणजे
तरी पण म्हणजे ते शिजवाल ना पहिला, मग भात घालाल ना.
हा, मला वाटलं हे टाकायचं काय.
टाकू ना सगळं,
हो, टाक टाक. पहिले भाजी शिजून टाका.
मग नंतर तांदूळ त्याच्यातच टाका.
त्याच्यात.
तेच मी बोलली यांना, बोल कारण आम्ही तशीच करतो म्हणून. बासमती तांदूळ आणले साधा. ठीक आहे, तरी पण चांगलं होतं.
हा,
ओला असली तरी होतो चांगला.
स्टीम कोलंबी तो चुडचुडी होतो.
हा, मग होतो. फक्त ज्याला घालायचे माहिती असतं त्यानेच घाला तांदूळ ते.
मी तिला काल बोलली, आज शिकून पेट्रोल पंपच्या इथून. आणि काय नाही, चवीमध्ये फरक काय नाही पडत, लागतो सेम तसाच.
ते आपल्या ते आम्हाला.
हा धनू उशिरा आलाय आणि माझा पुलाव भात आता अर्ध्या भाज्या शिजून झाल्यात. आता मी तांदूळ टाकलाय, पण हा लेट आलाय म्हणून काय करू मी? असा वाईट पुलाव बघा. दाखव रे.
चार झाली बघ ग माझी आई. चार.
किती घातलेस?
चार.
हा, टाक. अं, किती होता तो तांदूळ?
तांदूळ सहा आठ किलो.
हा एक किलो आहे ना?
हा, काय माहिती, एक किलो
जास्त असेल एक किलोपेक्षा.
नाही नाही, हे हे मेजर.
मेजर एक एक किलो पेक्षा जास्ती आहे तो. चार टाकली आता मी पाणी.
एकच घे. सगळे बॉक्स खोलते कावेरी.
देऊ का हिवी?
Shraddha किती?
टाकते, सगळे टाक.
चार पाच आहे.
हा, टाका सगळे. सगळा बॉक्स खोलला का?
हो.
तो हा नाही खोललाय.
टाकायचं हे का?
हा.
मला वाटलं खोलला आहे.
वा ग वा.
वाह वाह, एक बचा के रखा रे हम लोग, ऐसा क्यों करती यार?
वा ग बाई वा. हाँ ना, देखना, और कचरे में लेके जा रही है. हाँ, अरे वाह.
अरे.
हे डबल आहे पण मोठी आहे.
मग टाक. हा, पुढे टाक. हा, बस संपला विषय.
सुगंध बाय लई भारी. व्हिडिओ मध्ये पण भारी आले असेल.
बस बस आता एवढाच. पाणी आहे. मीठ टाकलंय अर्धा जरा.
थोडासा दोन मिनिटासाठी ठेवून मग टाकून ठेवायचं.
तो तूप खोल, तूप खोल.
वाव. माहिती माहिती लोक गेलते. आता आले एवढे.
मी घालते. थोडं टाक.
तरी मी म्हणजे सकाळी मी इथं पैसे ठेवले, गेलो कुठे गेलो कुठे, ते इथं बाहेर आले ते बघ.
आता बाहेर चालले बरोबर असं गेलं काय पैसे निघाले.
बस बस ना.
उरलंय का? टाक.
तू पूर्ण पाक बंद केली ना गॅस?
थोडं हे कर, थोडं असं शिंपड पाणी. हा अबे ना, गरम घे ना.
संपली ते.
गरम संपली. थांब, नको टाकू, नको टाकू.
आणि गाजर एक किलो ना, अठरा किलो
अठरा किलोचा भात गाईज, अठरा किलोचा भात, पुलाव भात बघा कसा मस्त सुटसुटीत झालाय, छान असा.
पुलाव भात.
आणि ही सत्यकला मध्ये मध्ये येते माझ्या व्हिडिओच्या. ए व्हिडिओ भात दाखव ना गाईज. पुलाव भात बघा, व्हाईट पुलाव, व्हाईट पुलाव बरोबर छोल्याची भाजी, मस्तपैकी दणदणीत हाना. <laughs> सो आता जेव्हा सगळे जेवायला येतील तेव्हा रिव्ह्यू विचारू कोणाला कसं वाटतंय. आणि गाईज आता आरती चालू झाली आहे धनूकडे. जेवण झाल्यावर मी घरी गेलेली आणि आता आरती चालू झाली, तुम्हाला दाखवते.
आईच पहिली पंगत बसली आहे.
जोडो का
हे जेवण कसं आहे?
छान आहे, छान चांगलं नाही ते खरंच चांगलं
नक्की असं जसं काही धमकी देते मी.
नाही रे बाई, चांगलं
बेबी जेवण कसं आहे?
तुझं जेवणच छान असतं. नेहमीपेक्षा डाळ भात आवडतो मला तुझं.
डाळ भात नाही आज.
मला आवड
भाजी बरोबर आहे का? तिखट आहे जास्त?
नाही.
Yes, success. आणि आमचे वाढणारे मंडळी धनू, हे काय ग? हा हो ग बाई, सत्यकला बाय बोलते डायरेक्ट. जेवण वाढतात. आ हा येस. आणि आपल्याकडे नो मोदी आलेत. नाही नाही, आम्ही आहोत ना, कोणी नाही विचारलं, आम्ही आहोत ना. काय
ए बैठ उधर बैठ, इधर आके बैठ.
असू दे. Super, very good. हे कोण आहे? साई काय तू दुल्हन की तरह काय शर्मा रहा है? कसं आहे धैर्य जेवण? वेदांत तोबाड बघायचं. जेवा जेवा, ए मस्ती नका करू, जेवा. तर गाईज आली आहे घरी, दुपारपासून काम काम बघितलं. तेवढ्या क्वांटिटीचं जेवण बनवायला खूप काय बोलू, कंबर तर मोडते. पण बाकीच्यांनी सगळ्यांनी कापाकापीचं काम जरी करून दिलं तरी जे मेन मेन मसाला असतो, जे बरोबर अंदाजाने सगळं व्यवस्थित व्हायला पाहिजे, ते टेन्शन असतं. पण काय हरकत नाही, खूप जणांना आवडलं जेवण. दरवर्षी आवडतंच, कारण दरवर्षी मीच बनवते त्यांच्या भंडाऱ्याला जेवण. यावेळेला फक्त शंभर जणांचं होतं, पण दरवर्षी त्यांचं जेवण तीनशे चारशे जणांचं असतंच असतं. सो ते त्यांच्या इथे म्हणजे आमच्या बाहेरचा जो अर्चना राहते तिकडचा समोरचा पॅसेज आहे तिथे जेवण वाढतात. तर बघितलं, सगळ्यांना आवडलं आणि खूप मनापासून सगळेजण जेवले. आणि काहीतरी वेगळं नेहमी ॲक्च्युली सगळीकडे आमच्या इथे बाळकुममध्ये दोन तीन भंडारे झाले, तर तिथे वाटाण्याची भाजी डाळ भात, वाटाण्याची भाजी डाळ भात हेच होतं. सो मला तिने विचारलं का काय बनवू, धैर्य पण आलाय झोपायला, तर सकाळी स्कूल आहे त्याचं.
तर सगळेजण आता कामं आवरतायत, तिकडे भांडी बिंडी घासतायत. मी बोली मी आता चालली झोपायला. हे लोक जेवले, जिमी आणि धैर्य, तर म्हणून मी आली त्यांच्यासोबत, कारण मी खूप दमलेली आहे आता, तुम्ही बघितलात. तर हां, मी बोलत होती की सगळीकडे जेवण वाटाण्याची भाजी डाळ भात होतं. तर मी तिच्या मम्मीला बोलले का बरं आपण छोल्याची भाजी आणि पुलाव भात करू असं, तर काहीतरी वेगळं. तर बोलली चालेल. सगळं सामान आणलं आणि सगळ्यांना आवडलं. तर येस, आजचा साईबाबा स्पेशल भंडाराचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि हां, तुम्हाला कोणाला माहिती नसेल मी एवढ्या क्वांटिटीचं पण जेवण बनवते, तर हो येस बनवते. म्हणजे आज नाही म्हणताना तीन चार वर्ष झाली, ती त्यांच्याचकडे नाही, म्हणजे आजूबाजूला माझ्या मैत्रिणींच्या घरी कोणाकडे पूजा असेल तर बनवते. गणपतीमध्ये तुम्ही बघितलातच बनवतेच, आमच्या घरी गणपती असो, सो त्यामुळे सवय झाली असं आहे. तर येस, आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं बाळ झोपेला आलंय, तर चलो बाय.